आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. एक आनंदाची बातमी म्हणजे कॉमन मॅन न्यूज हे आपल्या चॅनलने दुसरा दणका दिलेला आहे आणि निवडणूक आयोगाने त्याची त्वरित दखल घेऊन माझ्या घरी पोलीस इन्स्पेक्टर, सगळे अधिकारी वगैरे येऊन गेले. तो दणका असा आहे की कल्याणमधील महानगरपालिकेचे ड वॉर्ड इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक बनवलेलं आहे आणि त्याची मोठी जाहिरात खासदार साहेबांनी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये किती कोटी काय खर्च ते त्याच्यावर मी नंतर येईन. परंतु त्या स्मारकावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर स्वतःचं नाव लिहिले आणि मी स्वतः तिकडे बघायला गेलो. सकाळी गेलो, सकाळी जरा लोक येतात फिरायला, वयोवृद्ध येतात म्हणून गेलो. तर तिकडे आमची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं, असं कुठल्याही स्मारकावर जे कोणी बनवलेलं आहे, जे कोणी निधी दिलेलं आहे, त्याचं स्मारकावर कधीही नाव नसतं. त्याची पाटी खाली वर कुठे असते, पण हे स्मारकावर नाव लिहिणं, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे मुंबईला, ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या रेट्याने तिथे महानगरपालिकेतर्फे तिथे जागा देण्यात आली आणि ते बनवले. पण कुठेही बाळासाहेबांचं त्याच्यावर नाव नाही. आंबेडकरांचं तिथे मोठं आंबेडकर शिवाजी पार्कच्या बाजूला आहे, पण तिथे कोणाचं स्मारकावर नाव नाही. इथे जरी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत तरी तिथे स्मारकावर कुणाचंही नाव नाही. आंबेडकरांचे आंबेडकर उद्यान जे आहे तिथे आंबेडकरांचा भव्य पुतळा आहे, तिथे कुठेही आंबेडकरांच्या पुतळ्यावर नाव नाही. मग या स्मारकावर का खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव आहे?
आणि त्याच्यामुळे मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. त्याची त्वरित दखल घेतली आणि मी इथे आई बंगला दूधनाका इथे राहत असल्याकारणानं सर्वजण तिथे आले आणि माझ्याकडे चौकशी केली का बा कुठे आहे काय, तर त्यांना सांगितलं अहो एवढा दिव्य भव्य स्मारक आणि एवढे करोडो रुपये खर्च केले तुम्ही ना, तुम्हाला ते मी फोटो पाठवलेले आहेत, ते तुम्हाला समजा हो म्हणेन. मग ते आमची चर्चा झाली आणि ड वॉर्डाचे तिथे आहे, तर आपण जाऊन बघा, ते जर नाव असेल खासदार श्रीकांत शिंदेचं तर ते नाव निघाला पाहिजे. अर्थात त्याची दखल घेतलेली आहे, कारवाई काय झाली ते आपण निश्चितपणे करू, पण कारवाई निश्चितपणे होणार. दुसरं श्रीकांत शिंदे यांना सांगतो की तुम्ही आव्हान कोणाला देता? आदित्यजींना. अहो मग एका समोर समोर या आणि डिबेट होऊ द्या, तुमची लायकी कळेल, त्यांची लायकी कळेल. तुम्हाला हिंमत नाही कोणाला त्यांच्याबरोबर डिबेट करायला आणि उगाचच्या उगाच काय करता, माझ्याबरोबर विरुद्ध राहणार होते. मग अहो तुम्हाला अगोदरच मी सांगितले, तुमची पार इज्जत घालवली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी, अत्यंत सामान्य महिला दिली. मग आता त्या सामान्य महिला मी कौतुक करतो, वैशालीचं निश्चितपणे कौतुक, तर तुमची उमेदवारी उपमुख्यमंत्र्यांनी केली, म्हणजे मुख्यमंत्री राहायला बाजूलाच, तरी पण तिने टीका केली नाही. तिने एवढंच म्हटलं मी स्वागत करते, परंतु कुठल्या चिन्हावर उभे राहणार, धनुष्यबाण की कमळ, याचं साधं उत्तर पण तुम्हाला देता आलं नाही. माझ्यासारखा असता लगेच सांगितलं असतं धनुष्यबाण, मी जर असतो तर निश्चितपणे सांगितलं असतं मशाल. मग तुम्हाला इतकं साधं उत्तर नाही देता आलं, म्हणजे त्या वैशालीपेक्षा तुम्ही किती सर्वसाधारण आहात हे सगळं दिसले. असो, जे होईल फाईट ती होईल. आणि बाकी जे स्मारकावर झालेला खर्च बिर्च जो आहे तो मी काढणार आहेच आणि ते लोकांसमोर येणार आहे. दुसरं म्हणजे जे काय तुम्ही हे केलेलं आहे, मोठे मोठे प्रकल्प आणि हे ते, मी एवढा विकास केलेला आहे असे तुमचे चेले म्हणतात, तर उल्हासनगरला जाऊन बघा, तिथले लोक खड्ड्याचं साम्राज्य, म्हणजे रस्त्यात खड्डे नाहीत पण सर्व रस्ता खड्ड्यामय आहे, असं एक आलेलं आहे. जरा ते बघा जरा, उद्या मी प्रसिद्ध करतोच आहे, परंतु त्याच्यावर कारवाई लवकर व्हावी माझं लक्ष आहे. आणि त्यांनी कारवाई केली तर मला तिथे त्यांनी फोटो वगैरे पाठवा केलेलं आहे म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.